तुझी कोणती चूक महागात पडते माहितीये? तुझं हे अपेक्षांचं ओझं. आता तू म्हणशील कोणत्या अपेक्षा? सांगतो, सगळं काही उलगडून सांगतो, शांतपणे ऐक फक्त. खरं सांगू का, तू दिवस पुढे ढकलतोस पण तू आयुष्यच जगत नाहीस. म्हणजे उद्या पाऊस पडेल का हे तू सांगू शकतोस का? अरे उद्या काय, तू पावसाळ्यात कधी पाऊस पडेल आणि कधी नाही याची शाश्वती देऊ शकत नाहीस. पण तुझ्या प्रियजनांकडून, त्या लोकांकडून मात्र अवास्तव अपेक्षा ठेवतोस. म्हणजे एखाद्याने काय खावं, त्याने काय बोलावं, कसं वागावं, त्याने काय मागावं, त्याने काय मागू नये, असे निष्फळ निष्कारण असंख्य प्रश्न तुझ्या डोक्यात सतत भांबावत असतात. अरे कशासाठी? ह्याने वेळ आहे ना, हा वेळ तुझा खर्ची होणार आहे आणि समोरील व्यक्तीला काडी मात्र काही फरक पडणार नाही. सापशिडीचा खेळ खेळताना ज्यावेळी तू फासे टाक.